नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्ही पाहू शकत असाल तर मागं जे आहे एवढ्या प्रचंड प्रमाणात धुकं आहे, तर या धुक्यामुळं कांदा पिकासाठी अतिशय धोकादायक हे वातावरण आहे आणि हे वातावरण जे आहे आणखी वाढणार आहे. मग अशा परिस्थितीत कांदा पिकावर काय फवारणी करायची आणि ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला इतर फवारणींची जास्त गरज पडूच नये किंवा इतर फवारण्यासुद्धा लागू नयेत, याच्यासाठी माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही मागे पाहत असाल की आज धुक्याचं जे प्रमाण आहे अतिशय जास्त प्रमाणात पडले. काल आणि परवा म्हणजे दोन दिवस मागे बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आहे, त्यामुळं आज आपल्याला धुकं पाहायला मिळतं आहे आणि याच प्रमाणात आणखी दहा तारखेनंतरसुद्धा हेच वातावरण असं राहणार आहे असा अंदाज आहे. मग अशा परिस्थितीत आपल्याला फवारणी तर करावी लागणार आणि बरेच शेतकरी या वातावरणामुळं काय होतात की दिवसाआड फवारणी करतात किंवा दोन दिवसाआड फवारणी करतात, परिणामी त्यांचा काही रिझल्ट आपल्याला मिळत नाही. मग मी तुम्हाला फक्त एकच फवारणी अशी सांगणार आहे की ज्या फवारणीमुळं पहिली गोष्ट तर फंगल अटॅक किंवा बॅक्टेरियल अटॅक जो आहे हा थांबेल आणि कमीत कमी आठ दिवस तरी आपल्या कांदा पिकावर इतर काही बुरशी किंवा फंगस किंवा मायक्रोबायल किंवा बॅक्टेरियल कोणतंही इन्फेक्शन तुम्हाला दिसणार नाही. जी काही बुरशी पडलेली असेल किंवा पातीवर जी आता ओली पात झालेली असेल बुरशीने, ती पूर्णपणे कोरडी पडेल. तर याच्यासाठी आपल्याला वापरायचं आहे नॅनो क्लिन्झर किंवा इतर कंटेंट असलेला hydrogen peroxide nano silver. Nano silver base जर हायड्रोजन पेरॉक्साईड असेल तर तो नक्की वापरा. आणि जे पर्सेंटेज आहे तर एकोणपन्नास पर्सेंटचा जो हायड्रोजन पेरॉक्साईड आहे तो वापरा. जर तुम्हाला हा मिळत नसेल तर मला एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नक्कीच ते अवेलेबल होईल. आपल्याकडं भार्गव ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये ते अवेलेबल आहे, तिथूनही तुम्हाला मिळेल. आणि याची फवारणी करताना आपल्याला सर्वसाधारणतः दोन ते तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी फवारणी करायची आहे. किंमत ज्याची जी आहे साधारणतः सातशे आठशे रुपयेपर्यंत एक लिटर आपल्याला मिळून जातं. याप्रमाणे तुम्ही फवारणी करू शकता. हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी झाल्यानंतर साधारणतः चौथ्या दिवशी आपल्याला साफची फवारणी करायची आहे किंवा साफच्या ऐवजी तुम्ही अवतार वापरू शकता, अवतारच्या ऐवजी तुम्ही एम पंचेचाळीस वापरू शकता, इतर तुम्ही कोणतंही सिस्टमिक अँड कॉन्टॅक्ट फंगीसाईड वापरू शकता. हे वापरल्यानंतर आपल्या कांद्याची जी पात आहे ही सडणं थांबेल किंवा बुरशी लागणं थांबेल. हायड्रोजन पेरॉक्साईड दिल्यानंतर काही वेळातच किंवा काही साधारणतः चोवीस तासामध्येच आपल्याला रिझल्ट दिसायला सुरू होतो. हायड्रोजन पेरॉक्साईड एकमेव असं नॉन ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे ज्याचा रिझल्ट आपल्याला लगेच पाहायला मिळतो. आणि लक्षात ठेवा, हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी दिल्यानंतर परत परत हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी आपल्याला करायची नाही आहे, कारण हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी फक्त एकदाच करायची असते, खास करून छोट्या छोट्या पिकांवर.
आणि एकच फवारणी याची सफिशियंट आहे. हायड्रोजन पेरॉक्साईड दिल्यानंतर जसं सांगितल्याप्रमाणे की चार किंवा पाच दिवसामध्ये आपल्याला रासायनिक फवारणी पण करायची. ही दोनच फवारणी आपल्याला या वातावरणात करायची आहे. हे वातावरण आठ दिवस असू द्या, दहा दिवस असू द्या किंवा पंधरा दिवस असू द्या, पंधरा दिवसापर्यंत कॅपॅसिटी आहे हायड्रोजन पेरॉक्साईडची पिकांना एकदम चांगल्या प्रकारे संरक्षण देण्याची. आणि या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला कोणत्याही मायक्रोबाईल किंवा बॅक्टेरियल फंगीसाईड किंवा सॉरी फंगीचा कुठेही तुम्हाला अटॅक हा दिसणार नाही आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला या फवारण्या नक्की करायच्या आहेत. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold agri channel follow करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच अशा वातावरणामध्ये शक्यतो फवारण्या टाळाव्यात. खूप वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शक्यतो फवारणी ॲक्युरेटच करायची, फक्त दुकानदार देतोय म्हणून फवारणी करायची नाही आहे किंवा कोणी सल्ले देतोय म्हणून फवारणी करायची नाही आहे. एक्झॅक्ट प्रॉपर जर फवारणी असेल तर आपलं फक्त एक किंवा दोन फवारणीमध्ये काम होऊन जातं. त्याच्यासाठी आपल्याला चार ते पाच फवारण्या करायची गरज पडत नाही. आणि हायड्रोजन पेरॉक्साईड हा अतिशय स्ट्रॉंग डोस आहे आणि हाच डोस दिल्यानंतर तुम्हाला शक्यतो इतर कोणताही स्ट्रॉंग डोस देण्याची गरज नाही आहे, जसं की नेटिओ असेल किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन असेल किंवा इतर कोणता असेल. तर हा एक अंतिम आणि एकमेव पर्याय आहे जो तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट देईल आणि फवारणीवरचा खर्च वाचवेल. तर मित्रांनो, नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच तुम्हाला कांदा पिकावर आणखी काय माहिती पाहिजे हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.